नमस्कार बाळांनो, मी आज तुम्हाला व्हेज पुलावा करून दाखवणार आहे. तर हे तमालपत्र, दालचिनी, दोन लवंगा, दोन मिरे, हे फूल, चार लसणाच्या पाकळ्या, आलं, कढीपत्ता, एक टोमॅटो, एक कांदा, सोललेले वाटाणे, सोललेली घेवड्याची शेंग, थोडी कोथिंबीर, थोडा फ्लावर, थोडा बटाटा. हा एक वाटी बासमती तांदूळ, हा एक एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आपण आता फोडणीला टाकूया. आता आपण आल्या लसणाचं टाकूया, आलं लसूण बारीक केलेली पेस्ट, थोडासा कढीपत्ता, त्याच्यानंतर थोडा हा कांदा टाकायचा. हा कांदा जरा हलवून घ्यायचा. आता आपण थोड्या ह्याच्यात जिरे घालूया, आपण थोडीशी हळद घालूया. आता आपण हा कांदा भाजलेला आहे, आपण ह्याच्यात टोमॅटो घालूया. आता हे टोमॅटो भाजून झालेला आहे. आपण आता ह्याच्यात वाटाणा टाकूया. वाटाण्याच्या नंतर हा घेवड्याची शेंग टाकूया, नंतर हा फ्लावर टाकायचा आणि नंतर हे बटाटो टाकायचे. आता ह्याला आपण छान हलवून घेऊया. आता हे दोन चमचे दही टाकूया.
दोन मिनिटं.
आता हे आपण छान हलवून घेऊया मस्त. अर्धा चमचा मसाला पावडर टाकूया आणि एक चमचा लाल तिखट. आता हे आपण हलवून घेऊया. आपण हे आता छान वाफलून घेऊया दोन मिनटं. हे छान झाकून ठेवूया दोन मिनटं, वाफलून घेऊया. आपण आता हे काढून घेऊया टोपून. दोन मिनटं आपण ह्या भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहेत वाफलून. आपण आता ह्याच्यावर छान धुतलेले तांदूळ घालूया.
पाणी राहिलं. आता हे आपण छान तांदूळ घातलेले आहेत, त्याच्यावर कोथिंबीर. आपण आता हे तांदूळ हलवून घेऊया. छान मस्त तांदूळ परतून घेऊया. आता मी एक वाटी तांदूळ घेतलेत, त्याला हा दीड ग्लास पाणी घालणार. मीठ घालून कोथिंबीर घाल. आता हे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. एक वाटी तांदळाला दीड ग्लास पाणी, छोटा ग्लास. आता हे ह्याच्यावरनं कोथिंबीर छान, आणि आपण आता एक चमचा मीठ घालूया. आता ही मस्त हलवून घेऊया. झाली आपली ही दहा मिनिटात बिर्याणी तयार. आता दहा मिनटं ह्याला मंद झाल्यावर मंद ह्याच्यावर दोन शिट्ट्या देऊया. छान. चला आपला पुलाव तयार आहे, बघूया आपण कसा झाला आहे. हो, छान झाला आहे बघा, मस्त झाला आहे आपला पुलावा, छान शिजला आहे, छान झाला आहे आपला पुलाव. आता खाण्यासाठी काढूया. कसा छान वास सुटला आहे बघा, मग मस्त, हो छान झाला आहे. तर असं हे आजीचा पुलाव आवडला तर तुम्ही पण सबस्क्राईब करा.